नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मिरज बस स्थानकावर चोरी करणाऱ्या तीन महिलांना अटक. तीन महिला चोरट्यांच्याकडून दोन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. मिरज, जिल्हा सांगली येथील बसस्थानकावर गर्दीमध्ये बसमध्ये चढणाऱ्या प्रवाशांच्या बॅगमधील पर्स व सोने, रोख रक्कम चोरणाऱ्या तीन महिला चोरट्यांना एल सी बीच्या पथकाने अटक केली असून या चोरी प्रकरणी विठाबाई नितीन चौगुले वय पन्नास, राहणार आळतेमाळ हातकणंगले ते वडगाव रोड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, नगिना सागर चौगुले वय चाळीस, राहणार गोसावी गल्ली हातकणंगले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, सावित्री सैदू लोंढे वय पन्नास, राहणार संतुबाई मंदिराजवळ उगार रोड कागवाड, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक अशी तीन महिला चोरट्यांची नावे आहेत. या चोरट्या महिलांकडून दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे एक पथक तयार करून मिरज येथील बसस्थानकावर पैसे व दागिने चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे दिनांक बावीस रोजी नेमलेले पथक सांगली येथे माहिती घेत असताना police head constable Amsiddh Khot, Amol Lohar, Somnath Patange यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मिरज बसस्थानक येथे चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी तीन महिला छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम मिरज येथील दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन बसलेल्या आहेत अशी बातमी मिळालेली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम मिरज येथील दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरीमध्ये परिसरात निगराणी करीत असताना तीन महिला बसलेल्या दिसल्या. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने police head constable Shubhangi Mulik व सपना गराडे यांनी सदर महिलांना तातडीने ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता प्रथम या तीन महिलांची नावे समोर आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांना पोलिसांना मिळालेल्या भाग बातमीची हकीकत कळवून त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून महिला पोलिसांच्याकडून आडोसा घेऊन नमूद महिलांची अंगझडती घेतली असता तीन महिलांच्या अंगझडतीत रोख रक्कम व सावित्री सैदू लोंढे हिच्या कब्जात रुमालात गुंडाळून ब्लाऊजमध्ये खोचलेले सोन्याचे दागिने मिळून आले. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल सपना गराडे, शुभांगी मुळीक यांनी सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी महिलांना रोख रक्कम व दागिन्याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता विठाबाई चौगुले हिने मिरज बस स्थानकावर बसमध्ये गर्दीमध्ये चढणाऱ्या प्रवाशांच्या बॅगमधील पर्स चोरी केलेले आहेत, त्यामधील चोरीचे सोन्याचे दागिने व पैसे असल्याची कबुली यावेळी दिली आहे. तीन चोरट्या महिलांच्याकडून एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पंचवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, पन्नास हजार रुपये किमतीच्या पाचशे व शंभर रुपयांच्या चलनी नोटा असा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या तीन चोरट्या महिला रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार असून महात्मा गांधी चौक, पोलीस ठाणे मिरज येथे त्यांच्याविरुद्ध तीन गुन्हे असून या तीन गुन्ह्यांची उकल एल सी बीच्या पथकाने यशस्वीपणे केली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Amsiddh Khot, Amol Lohar, Amol Aidale, Raju Shirolkar, Sanket Magdum, Babasaheb Mane, Shubhangi Mulik, Somnath Gunde, Somnath Patange, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.